नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई, आपली मीराताई. आज आमच्याकडे परड्या भरायचं भरायचं असतं, रीत असते, परड्या भरतात आणि त्याच्यानंतर उपवास सोडला जातो, कन्याभोजनही असतं. पण आता मी इथे अडकून बसल्यामुळे गावी आमच्या जावांना मी सांगितलं आहे, आमच्या जाऊबाई भरतील परड्या, त्यांना आपलं धान्य आणि पीठ दिलेलं आहे, ते परड्या भरतील. आणि मग मी इकडे इकडे देवीला जाऊन दर्शन घेऊन ये करून येणार आणि इकडे मी पीठ पीठ भरणार. ते गावातली देवता असल्यामुळे तिकडं देणं गरजेचं आहे. आणि इथे मी देवीला जाऊन येणार आहे. आत्ता आम्ही निघालेच आहे मी देवीला. तर आता फारच म्हणजे एक वाजायला आली, येता येता आपल्याला दोन अडीच वाजतील. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. चला आता आपण निघणार आहोत.
उपस्थित राहावा अशी सगळ्यांना नम्रतेची विनंती. विठ्ठल जय.
जय जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय. अवघातने प्रकाश शिंगे लावी गेले दुरी होतो तिघांचे भरी. वाहती त्या धारा वाहे लोटीच्या पोखरा. तुका म्हणे हाती धोका गौडे कंठी धरिला कृष्ण मणी अवघा
जेवणासाठी हा मित्रांनो, जेवण वगैरे केला, उपास सोडला. उपास मी तिथेच सोडला, तिथे कीर्तन होतं आणि तिथे भंडारा होता, तिथे आम्ही थोडंसं खाल्लं आणि घरी येऊन परत जेवलो.
पंचामृत चांगलं आहे ना, बघ बरं.
चांगलं असतं ते ग्लासात होत.
होतं सगळं ना?
आणि ते संपून टाका बा.
अर्धच अर्धच आहे. मग अर्ध होतं का तुला? आम्ही खाल्लं मग ते.
हा ग्लास बाटलीत घे ना छोट्या.
हां, देऊ.
हो हो, पंचामृत पूजेचं घेऊन जाते. झोपून झाले, झोपून वगैरे उठले, थोडंसं काम आवरलं, फरशी पुरं पुसून घेतली. पण आ आता क्लीन झालं सगळं, क्लीन तर झालेच आहे. कुंकाचे डाग काही राहिलेत, काही निघत नाही आहेत. आता ह्यांना दोन चार दिवस लागतात. आता माहीत नाही ह्यांचं कुठलं ते बाकीचं छोटं मोठं सामान आहे, कुठं लावणार आहेत काय ते. जे लावायचं ते लावलं, भराभर भराभर कपडे फोल्ड करून व्यवस्थित कपाटमध्ये ठेवलं, तर त्यांच्या त्यांच्या हिशोबाने ते ठेवतील. <clears throat> चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. आणि तुम्हाला कसं वाटलं इकडचा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून सांगा. तिकडचे ते व्हिडिओ आता नेहमी असतातच, कधीतरी इकडचे कधीतरी तिकडचे. चला तर मित्रांनो, बाय.